नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita शहरात सध्या पार्किंगचा प्रश्न हा प्रमुख प्रश्न बनत चालला आहे. नगरपालिकेने शहरात पार्किंगसाठी जागाच आरक्षित न केल्याने शहरात कुठेही जा, पार्किंगचा प्रश्न उद्भवत आहे आणि त्यामुळेच ट्रॅफिक जामच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. नगरपालिकेकडून अनेक गोष्टीत सामान्य नागरिकांकडे दुर्लक्ष होत आहे. एक वेळ अशी होती की विटेकर नागरिक घंटागाडीची वाट पाहत थांबायचा, पण कचरा हा घंटागाडीतच टाकायचा. गटारी वेळेवर स्वच्छ व्हायच्या. पण सध्या विट्यातील ज्योतिबा नगरमधील नागरिकांनीच त्यांच्या भागातील गटारी तुंबल्या असताना व घाण पाणी साठून त्याचा त्रास परिसरातील नागरिकांना होत असताना युवा नेते वैभव पाटील यांच्याकडे धाव घेत त्यांना घटनास्थळीच बोलावून तुंबलेले पाणी व अस्वच्छ गटारींची माहिती दिली. युवा नेते वैभव पाटील यांनी त्या ठिकाणी स्वतः भेट देऊन नगरपालिकेतील कर्मचारी व मुख्याधिकारी यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि ज्योतिबा नगरमध्ये नगरपालिका प्रशासनाचे प्रचंड दुर्लक्ष असल्याचे निदर्शनास आणून दिले. प्रशासनाने तिथली परिस्थिती पाहून गटारीचे पाणी व अस्वच्छ परिसर ताबडतोब स्वच्छ करून तिथल्या परिसराचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुका समोर असताना युवा नेते वैभव पाटील यांनी नगरपालिकेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवत ज्योतिबा नगरमधील नागरिकांनी वैभव पाटील हेच आपल्याला न्याय देतील ही भावना मनात ठेवून त्यांच्याकडे धाव घेतली आणि वैभव पाटील यांनीही तत्परता दाखवत त्यांच्या प्रश्नांना हात घातला. नगरपालिका प्रशासन कसे हाताळायचा याचा मोठा अनुभव असलेल्या वैभव पाटील यांच्याकडे विटेकर नागरिक हक्काने अडचणी घेऊन येत असल्याने मध्यंतरी शांत असलेले व नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले वैभव पाटील आता मात्र प्रचंड चर्चेत येत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.